हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Piteously. Piteouslyचा मराठीत अर्थ दयाळूपणे, केविलवाणेपणाने किंवा कळवळून होत आहे. Piteouslyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He wept piteously. दुसरा वाक्य आहे, He sank to his knees and began to sob piteously. तिसरा वाक्य आहे, In the distance she heard a dog whining piteously. चौथा वाक्य आहे, What do I do? He wailed piteously.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.